बहुजन समाजातील युवकांनी उद्योगामध्ये उतरून सक्षम व्हावे, कुर्मी महासभेचे राष्ट्रीय युवक अध्यक्ष दीपक सिंह यांचे प्रतिपादन. अखिल भारतीय कुर्मी क्षत्रिय महासभेचा ग्रामशक्ती पुरस्कार वितरण सोहळा हा दिमाखात संपन्न. आर्थिक सक्षम झालेला युवक परावलंबी राहत नाही व आर्थिक सक्षम होण्यासाठी बहुजन समाजातील युवकांनी उद्योगाची व व्यापाराची कास धरावी, असे प्रतिपादन कुर्मी महासभेचे राष्ट्रीय युवक अध्यक्ष दीपक सिंह यांनी केले. अखिल भारतीय कुर्मी क्षत्रिय महासभेच्या वतीने वाडा येथील PJ high school येथील KD गंदे हॉलमध्ये ग्रामशक्ती पुरस्कार वितरण समारंभ बुधवारी 5 जून रोजी आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. बहुजन समाजाच्या विविध क्षेत्रातील वाटचाल करताना एकमेकांना सहाय्य ठरेल असे वर्तन ठेवले पाहिजे. त्यामुळे सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक या सर्व क्षेत्रांमध्ये बहुजन समाजाची अधिक उन्नती होईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमासाठी कुर्मी क्षत्रिय महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष मनुभाई पटेल, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष संजय हंडोरे, समन्वयक भालचंद्र ठाकरे, मुंबई प्रदेशाध्यक्ष बाबूलाल सिंग, प्रदेश महासचिव जयेश शेलार, उपाध्यक्ष अजित राऊत, प्रदेश प्रवक्त्या ॲडव्होकेट अलका मोरे पाटील, महिला बालकल्याण सभापती रोहिणी शेलार, पालघर जिल्हा नियोजन समिती सदस्य संदीप वैद्य, सैनिक फेडरेशनचे प्रदेश उपाध्यक्ष DF Nimbalkar, Thane जिल्हा अध्यक्ष राजू पाटील, पालघर जिल्हाध्यक्ष निलेश पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ते संतोष मराठे, वाडा तालुका खरेदी विक्री संघाचे उपसभापती लडकू शेलार, कुर्मी महासभेचे कोकण अध्यक्ष तुकाराम पष्टे, समन्वयक सुभाष पाटील, पालघर जिल्हा अध्यक्ष प्रमोद पाटील, ठाणे शहर अध्यक्ष किरण घरत, ठाणे जिल्हा सरचिटणीस शेखर भोईर यांसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रदेश महासचिव व ग्रामशक्ती संस्थेचे अध्यक्ष जयेश शेलार यांच्या वाढदिवसानिमित्त अभिचिंतन कार्यक्रमही यावेळी पार पडला. यावेळी विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना अखिल भारतीय कुर्मी क्षत्रिय महासभा यांच्या वतीने ग्रामशक्ती पुरस्कार वितरण करण्यात आले. तसेच यावेळी कुर्मी महासभेच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रही देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेंद्र पाटील यांनी तर आभार पालघर जिल्हा अध्यक्ष प्रमोद पाटील यांनी मानले. पुरस्कार प्राप्त मान्यवरांची यादी पुढीलप्रमाणे: उमेश मारुती भेरे, शहापूर, पत्रकारिता व नाट्यक्षेत्र. चंद्रकांत घाटाळ, डहाणू, अंतराळ विज्ञान व लेखन. रुचिता विश्वनाथ पाटील, झिडके, तालुका भिवंडी, कुस्तीपटू. ॲडव्होकेट अलका मोरे पाटील, नाशिक, सामाजिक क्षेत्र. किरण कान्हा हरड, बुधावली, तालुका वाडा, प्रशासकीय सेवा. रिअल अकॅडमी सामाजिक संस्था, वाडा, शैक्षणिक व सामाजिक कार्य. भूपेंद्र शहा, अकलोली, तालुका भिवंडी, समाजसेवा. भारत नैसर्गिक शेती गट संस्था, भिवंडी वाडा. छत्रपती शिवाजी महाराज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित विद्यामंदिर, गोऱ्हे, तालुका वाडा, सैनिक फेडरेशन, महाराष्ट्र राज्य. डॉक्टर मिठाराम कडव, खोडाळा, ग्रामीण वैद्यकीय सेवा. सिद्धिविनायक संस्था, पालघर जिल्हा, सामाजिक जनजागृती.
प्रशांत लक्ष्मण पाटील, ठाणे, नाट्य व सिनेमा क्षेत्र. भरत हजारे, खानिवली, तालुका वाडा, समाजसेवा व जनजागृती. वैभव मोहन पाटील, नवी मुंबई, लेखन व आरोग्य सेवा. हरेश जनार्दन पाटील, बिलावली, तालुका वाडा, क्रीडापटू व क्रीडा प्रशिक्षक. BK Patil, Enshet, तालुका वाडा, क्रीडा प्रशिक्षक व लेखन. सरपंच परिषद वाडा तालुका, उपसरपंच संघटना वाडा तालुका.